बरं बाबा, आता तुमची जवळपास अर्धा तास झालं मी मालिश केली, तर तुमचं फक्त म- मत सांगा, कसं वाटलं तुम्हाला?
हा. अरे लय बरं वाटतंय, म्हणजे सुख झालंय, सुखप्राप्ती अगदी.
हा
ज शिरा मोकळा झाला ना.
हा,
मला मला बघाचपासून असं वाटत होतं की काहीतरी मला झालंय. गोळी खाल्ली मी.
अरे बापरे, अशा गोळ्या नका खाऊ.
हो, नाही दुखायला लागलं सगळं सांधं बिंध असं, तर मग तुला म्हटलं मालिश कर.
नाही पण आता हे काय आज नवरत्न तेल लावून, मग एकंदरीत तुमचा अभिप्राय काय आहे सांगा.
हा ते मस्त. माझा भाचा जवळ पंचेचाळीस वर्ष सेवा करतोय माझी.
हा, अजून
हे अजून मला बरं वाटतं. आला की माझं पायाची सेवा सगळं करतो.
नाही नाही, आपल्या प्रेमामध्ये वय मध्ये येत नाही, वय मध्ये येत नाही.
हो, भाग्य वय वय भाग्यवान आहे मी की माझे भाची माझ्या सेवा करतोय चंद्र, हेच माझं भाग्य आहे.
क्या बात आहे.
हा, पण हे दादा, हे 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 सगळं तो पहिल्यापासून बोटं बोटं हात मालिश करणं अतिशय चांगलं काम करतो माझा भाचा.
आता ही हा
प्रेम आहे त्याच्यावर, जीवातला जीव आहे तो. त्याच्या नुसत्या हातानं स्पर्शानं मी जगतो.
हा.
हे माझं भाग्य.
रामकृष्ण हरी. आणि माझं सेवा करताना मुखात नामस्मरण असतं आणि ते नुसतं असं नाही, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
लांबच मी हे राम कृष्ण हरी.
पण मामा खरं बोलू का, वारकरी जगणं एकदम श्रेष्ठ आहे.
हो, आहे हो.
नाही खरं सांगतो, म्हणजे आता ते तुमचं तुमच्या नशिबात काय लिहिलं ते देवाला माहिती, पण वारकरी जगणं हे-
असं जाऊ दे, असं त्याला काय अर्थ. अरे माझा भाचा वारकरी म्हणजे मी वारकरी आहे, त्यात काय ते वेगळं आहे.
अहो भाचा पहिला भाऊजी होते,
असू दे, माझे भाऊजी वारकरीच होते.
अण्णा अण्णाच्या काळात माळ नव्हती ना,
काय
पण अण्णा पण वारकऱ्याच्या सेवेला होते.
आता पण भाऊजीने मला कधी म्हटलं नाही तू बाबा. ते म्हटले तू चांगला खा पी, काय भात काय तुझी आई मला बनवून मटण मासं की वारकरी असं म्हणली.
हा हा शाबास, हा बघ,
माझा भाऊ चांगला आहे, बास झाला. भावाचं काय नाही, भावाचं प्रेम आहे, बास झालं. तुझ्या आईनं मला काय अंडा आमलेट करून दिलंय, मला मासं करून दिलंय, सगळं दिलंय करून.
अहो कोळंब्या बिळब्या सगळं गो-
वारकरी असू दे.
हा, आणि जरी चार वारकरी आलं तरी पण तुमचं वेगळं
ती काय ते हा हा वेगळं. ती काय म्हणायची, माझ्या भावाला जे आवडते मिळतं त्यात मला समाधान.
करून द्यायला समाधान आहे, वेगळी ताट.
हा.
म्हणजे मामा एकंदरीत तुमचं रिलॅक्स.
नाही, आता झोप लागली मला सकाळपासून चक्कर काल झोप नाही झाली ना.
हो, दरवाजा बंद आहे काय? थांबा, दरवाजा बंद असेल तर आम्ही उघडू शकतो.
भैया, एक नंबर मालिश केली, चाळीस मिनिटं मालिश.
हे त्या पोराला माझ्या संग मालिश करा.
हे बाय, असं नाही, आजोबा आहे तुझं.
आजोबा बाबाची सेवा करताना बघ.
हो, इथे ते व्हिडिओ केलाय तुमचा.
हा, आता मी हे करणार आहे.
असू दे, करू दे.
म्हणजे माझा रे हे काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला?